पहिल्यांदा जातो आहे ते म्हणजे खोपोलीला. खोपोली म्हटलं की तुम्हाला माहीतच आहे, सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे गगनगिरी महाराजांचं मठ. चला आता आपला प्रवास.
जातो. जरा घेऊन येतो. ट्रेन थांबून ठेवतो, थांब. हो थांबेल.
दादाला सांग ना प्रमोशन टाकायला.
काका थांबवा.
मित्रांनो, तुम्ही स्टेशनवरनं बाहेर पडले ना की तुम्हाला एक मेन रोड लागेल, तिकडनं राईट वरून तुम्ही सरळ सरळ चालत जा, 15 मिनिटं वॉकिंगवर मंदिर आहे.
हो, मंदिर जास्त लांब नाही आहे, जवळच आहे. पण फायनली आपण पोहोचलोय गगनगिरी महाराजांचं मठाला. सुंदर मठ आहे मित्रांनो. आता आपण एंट्री केली आतमध्ये, आपण समाधीकडे चाललो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. आपण गपचूप थोडंफार सीन्स घेऊया. हे आहे केदारनाथ सारखं, बोलून तुम्हाला एक शिवलिंग आहे, बघू शकताय. छान आहे ना, किती सुंदर आहे. प्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो काल आपण काही केलं नाही, कारण मी संडेची वाट आवर्जून बघत होतो, कारण आज आपण प्रथमदा म्हणजे पहिल्यांदा जातो आहे ते म्हणजे खोपोलीला. आणि खोपोली म्हटलं की तुम्हाला माहीतच आहे, सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे गगनगिरी महाराजांचं मठ, जे खूप समृद्ध आणि खूप सुंदर आहे. सो आज त्याला भेट द्यायची आणि खूप दिवसापासून माझा विचार चालू होता आणि फायनली ते आज सक्सेसफुल होतं आहे. खरं तर पावसाळ्यात ते बघण्यासारखं आहे, पण आजही आपण जाऊ, कारण सूर्यनारायणाचे दर्शन मिळणं ही भाग्याची गोष्ट आहे. चला आता माझ्यासोबत आज 5 फंटर आहेत, म्हणजे आम्ही टोटल 5 जण आहोत. मी, राज, यश आणि साई आहे आणि सिद्धदादा आहे. असे आम्ही असे 5 जण मिळून आज खोपोलीच्या मठात भेट देणार आहोत. तर चला सिद्धदाची वाट बघूया, वर जाऊन ऑटो पकडायची आहे आणि आपल्याला स्टेशन गाठायचं आहे, कारण 5:30ची ट्रेन आहे. 5:30च्या ट्रेननंतर डायरेक्ट तुम्हाला 8:30ची ट्रेन आहे. आज मेगा ब्लॉक आहे, भरोसा ठेवू शकत नाही, त्यामुळे चला आपण पोहोचलो डोंबिवली स्टेशनला. माझ्यासोबत आहे आता श्री राज कदम, श्री यश आगरे, साई सुनील मोळे. तर आता इथून आपल्याला खोपोलीची ट्रेन लागलेली आहे 5:36ची.
आपला काही फॉरेन असा की
सिद्धू दादा आलेला आहे, दीपेशने टांग दिली आहे म्हणून त्यामुळे चुकून त्याचं नाव नाही घेतलं वाटतं. चला 12:30 कधी मोठा होईल काय माहिती. चला फर्स्ट क्लास नाही का गपचूप डायरेक्ट भाई.
काय ना उतरल्यावर फक्त आपल्याला 500 रुपयाचं VIP ticket भेटेल.
<laughs> कितीचा?
That's okay, that's okay bro.
500 रुपयाचा. <laughs> That's okay.
त्यात आपण दिवसभर मग फर्स्ट क्लास मध्ये फिरू शकतो.
<laughs> ऍक्सेस मोठा आहे ना. चलिये
500 500 1000 2000 2500.
धर धर धर. ए साई पकड पकड. अरे अरे तो डबा मागे पडेल येड्यानो.
आपण डायरेक्ट खोपोली जायचं.
आता काय करता, सांगतोय काय तुम्हाला, पकड पकड बोलतोय तर तुम्ही मागे. का पंडितजी? ए इथे साई घुस इथे श्रेणी फॉर सीट. मी सिनियर नाहीच आहे भाई, जागाच जागा आहे. पूर्ण लॉट पकड आपला 5 जणांना. ऑल डे भाई. चल बस साई.
अरे यार
हा हा काय रे यार, काय झालं?
यश, तुला वाटतं तुझ्या चुकीच्या जागी बसलाय?
नाही तो बरोबर जागे बसलाय, कारण त्याने स्वेटर नाही घातलं. एवढं कृतज्ञतेचं काम करताना मला खूप छान वाटतं.
घड्या राहिली रे घरी.
चला आता आपला प्रवास
जातो
घरी
जरा घेऊन येतो थांबव ना जरा.
जा, ट्रेन थांबून ठेवतो, थांब. हो थांबेल.
जाताना सांग ना पिंपळेश्वरला टाकायला.
काका थांबवा.
पिंपेश्वरून टाकायला सांग ना.
पिंपळेश्वरला टाक, MIDC लवकर येईल, ट्रॅफिक नसेल.
नाही घेऊन आलेला. आता मस्त हालत खराब झाली आहे. गार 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 गार.
मित्रांनो, आता थंडी पडली, बघू शकता यशला थंडी लागते, स्वेटर नाही आणले त्याने. आपण आपल्यासोबत अजून एक ब्लॉगर आहे, बघू शकता, ब्लॉग करतोय तो रोहित पवार.
बॅग दे.
आपण पण ब्लॉग करणार आहे, आपला ब्लॉग नक्की येईल. 2 दिवसात आपला ब्लॉग आहे मित्रांनो.
पुढच्या जन्मी.
सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, तुम्हाला नोटिफिकेशन कधीच येणार नाही, कारण का मी ब्लॉगच नाही टाकणार आहे. आता नवीन घ्यायचं.
टोटल 2 सॉन्ग बसवायचे दादा.
मित्रांनो आपण फायनली पोहोचलोय खोपोली स्टेशनला. आता इथून बाहेर निघू. पहिला प्रवास एक नंबर झाला, थंडी गार गार एकदम. आता इथून बाहेर निघून पहिले आपण नाश्ता करूया.
थंडी काय असते?
थंडी खूप काय असतं, पहिले जाऊन नाश्ता करू आपण.
याला बोलतात पलटी बात, पलटी बात.
थंडी काय असते?
बघू शकता तुम्ही
थंडी काय असते?
खूप काय असतं, पहिले जाऊन नाश्ता करू, चहा पिऊ, मस्त भूक लागली.
हे रेकॉर्ड कॅमेरा घरी जाऊन नाश्ता करू.
स्टेशनपासून बाहेर निघाल्यानंतर लेफ्ट मारा, तिथे रिक्षा स्टँड आहे, तिथून तुम्हाला हा रोड लागेल. ठीक आहे, ह्या रोडने तुम्ही जास्त नाही मॅप टाकला, आपण मॅप टाकला, मॅप टाका, हा मॅप टाका, ते तर बेस्ट आहे.
काय ज्याला रस्ता माहिती नाही काय पण मॅप टाका.
मी काय असं बोलत हे ब्लॉगची थट्टा करतात यार.
डायरेक्ट रोस्ट भाई, डायरेक्ट रोस्ट, डायरेक्ट रोस्ट भाई.
बघू शकता मित्रांनो,
आम्ही
ते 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 आहेच.
थंडीमुळे कोण सिरियस नाही इथे.
हा
मित्रांनो, तुम्ही स्टेशनवरनं बाहेर पडले ना की तुम्हाला एक मेन रोड लागेल, तिकडनं राईट मारून तुम्ही सरळ सरळ चालत जा, 15 मिनिटं वॉकिंगवर मंदिर आहे.
हा हो, मंदिर जास्त लांब नाहीये, जवळच आहे. पण फायनली आपण पोहोचलोय गगनगिरी महाराजांच्या मठाला. बघू शकताय बघा, समोरून एक बस आली, त्यातून म्हातारे लोक उतरत आहेत, वृद्ध तेच काय सिनियर सिटीजन्स आहेत.
वृद्ध म्हणजे सिटीजन्स, सिनियर सिटीजन्स
फॅमिली,
family picnic, not
पिकनिकला आले.
हा Family picnic आहे.
school picnic.
आम्हाला वाटलं बंद असेल, पण खरंच चालू आहे. बरं झालं. चला आता सिनेमॅटिक जरा 2-4 व्हिडिओ काढूया मस्त एंट्रीचे.
सुंदर मठ आहे मित्रांनो. आता आपण एंट्री केली आतमध्ये, आपण समाधीकडे चाललो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. आपण गपचूप थोडंफार सीन्स घेऊया आणि मठ फिरूया. सगळे आता ध्यान करायला बसले. खूप शांत वातावरण, छान वाटतंय. मित्रांनो, आपण मठ फिरतच आहोत आणि खूप मोठा मठ आहे, म्हणजे असं परिसर खूप मोठा आहे आणि फार छान वाटतं इथं.
हवा सुटली मस्त मित्रांनो.
इथे समाधी आहे आणि प्रत्येक ठिकाणी असं समाधी बनवलेली आहे त्यांनी. ध्यानसाठी पण चांगली जागा आहे. मेन म्हणजे नदीचा प्रवाह, सुटणारी हवा आणि शांतता, यातच तुम्हाला सुख मिळणार. आणि महाराजांचं म्हटलं तरी बघा, साईचं जे गाव आहे ना गगनबावडा, तिथं खरं तर मंदिर आहे ना, बरोबर ना, गगनगिरी महाराजांचं.
सकाळी लवकर ये.
तर इकडे पण एक छान मठ आहे आणि खरंच ड्रोन असता तर खरं छान व्हिडिओ आले असते. परमिशन नाही भेटेल नाही माहीत नाही, पण इथं फोटोग्राफी वगैरे करण्यास थोडी सक्त मनाई आहे, पण मला कसं करावं लागतं म्हणून भाग आहे मला. भाऊ फिरूया अजून. आपल्याला ते खाली पिंड पण आहे महादेवाची, ती पण बघायची आहे. तिकडं छान आहे असं. आता ते कुठे ते बघूया. I think तिकडे त्या साईडला आहे. चला, तिकडे सरळ आहे ना, हां तिकडे जाऊया. हे आहे केदारनाथ सारखं, बोला ना तुम्हाला, एक शिवलिंग आहे, बघू शकताय, छान आहे ना. वा मित्रांनो, तुम्ही बघितलं इथं 12 ज्योतिर्लिंग असं बनवलेलं आहे आणि फार सुंदर आहे. आणि आता इथून आपण जातो आहोत वर गुहा दर्शनसाठी. गुहा दर्शन सकाळी 8 ते 5. छान आहे. अशी डोंगरात गुफा आहे, म्हणजे आता वर चढावं तर लागेल. रस्ता आहे असा, वा ओके, पूर्ण रस्ता बनवला गुफापर्यंत, गुहापर्यंत. आणि त्याची वेळ लक्षात ठेवा मित्रांनो, सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. असंख्य माकडं आहेत, खूप माकडं आहेत. ठीक आहे. आणि आता आपण गुहाजवळ पोचलो आहे. पायऱ्या लागल्यात, साधारण 10 मिनिटाचं चढायला लागतं आणि तिथून मग इथं पायऱ्या लागतात. आणि तिथं स्ट्रिक्टली वॉर्न केलं आहे, लहान मुलांना शांत ठेवा, कारण खूप शांत प्लेस आहे, ध्यानचं प्लेस आहे. त्यामुळे किती सुंदर आहे.
मित्रांनो, फार छान छान म्हणजे खूप तुम्हाला सांगतो, जर एखाद्याला मनाने शांती मिळत असेल, मन शांत होत नसेल किंवा एखाद्याला खूप मोकळेपणा हवा असेल, स्वतःशी बोलायचं असेल, I think हे मठ खरंच खूप फायदेशीर आहे. आता आपण इथं गुहा माता करून होतो, तिथं गुहेत गेलो, दर्शन घेतलं, बसलो, थोडं प्राणायाम केला, छान वाटलं. चला.
नको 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 नको.
काय आली? त्या गौशाळा पण आहे. वा सुंदर आहे. ए क्युटी. काय आमचा बिल्लू असा आहे गावचा. वा सुंदर. हे क्यूट आहे. <laughs> किती मस्त आला. काय करतोयस? अच्छा, कुरवाळतोयस.
भावाला दिले.
<laughs> आपण आता घरच्या दिशेने निघालो आहोत. खरं तर प्रसाद, महाप्रसाद घ्यायचा होता.
घरच्या दिशा नाही, ही खोपोली स्टेशनची दिशा.
हा, तेच ते तेच ते. पण मठ आज बघितलं, खूप छान होतं, सुंदर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर महाप्रसाद यायचा असेल, महाप्रसाद म्हणजे प्रसाद मिळतो इथं, त्या प्रसादासाठी तुमच्यासाठी डोंबिवलीवरून 8ची ट्रेन ठीक आहे, कारण साधारण 10 वाजेपर्यंत आपण इथे येतो, 11 वाजेपर्यंत दर्शन होतं. कुपन घेतलं की तुम्ही 11पर्यंत तुमचं दर्शन वगैरे होऊन तुम्ही महाप्रसाद व्यवस्थित करू शकता. सकाळी जर आलात तर खूप उशीर होतो, तर फक्त दर्शनाला आलात तर सकाळी या. आणि महाप्रसाद वगैरे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 8ची गाडी पकडा, बेस्ट असेल. चला आता आपल्याला इथून खडतर प्रवास असा आहे की स्टेशनला जाऊन पहिले काय नाश्ता करू आणि तिथून मग परत पहिले कर्जत, मग कर्जतवरून डोंबिवली अशी गाडी पकडायला लागेल आपल्याला. चला मित्रांनो, आपण आता खोपोली स्टेशन जवळ आहोत आणि आता मिसळपाव खायचा आहे. पण माझं असं मत आहे ना, कुठेही जा, मिसळ ना ट्राय करून बघा, म्हणजे चव कळते आपल्याला, तिकडचे मसाले कळतात. वडापाव तर आपण सगळीकडे खातो, पण मिसळमध्ये ना तिकडच्या पाण्याची, मसाल्याची सगळी चव कळते आपल्याला.
खाली नाही सर का भी भारी आहे, फेमस आहे इंस्टाग्राम.
तर चला आता एक वडा उसळ आणि 3 मिसळपाव मागवले, खाऊन बघूया.
याला याची व्हिडिओ घ्यायची व्हिडिओ.
मिसळ आली, मिसळ आली, मिसळ. हा हा हा, हे घ्या, उचलून घ्या, चालेल. वडा उसळ भाई टेस्ट कर राज, राज टेस्ट कर, टेस्ट कर.
कशी आहे सांग.
राज फर्स्ट टाइम ट्राय करतोय वडा उसळ.
वडा खातो.
फक्त उसळ खाल्ले, वडा खाल्ला नाही भाई.
ठीक आहे.
आता सांग
पुन्हा यायचा चान्स भेटला तर येशील.
नाही.
भाई डायरेक्ट रोस्ट आहे भाई, हिशोबत नाही ना.
डायरेक्ट रोस्ट आहे रे, डायरेक्ट रोस्ट आहे. लिंबू घ्या, लिंबू घ्या रे काका, एक ग्लास ठेवून द्या, नको ते आम्हाला.
एक नंबर. चला मस्त खाऊया, बघूया टेस्ट कशी आहे. मित्रांनो आपण आता खोपोलीवरून कर्जत ट्रेन पकडली आहे आणि इथं लिमिटेड ट्रेन आहे. जर तुम्हाला डोंबिवली किंवा CST साईडला परतीचा प्रवास करायचा आहे तर तुम्हाला कर्जत वाया कर्जत जावं लागेल. अशी अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासाला ट्रेन आहे. चला आता जाऊया. आता इथून परत कर्जतला उतरून परत गाडी चेंज करावी लागणार आहे आपल्याला. मित्रांनो आपण पोहोचलो फायनली कर्जतला. बॅग यश यश बॅगवर ठेव. कसा ठेवतो मला बघायचं आहे. शाबाश शाबाश क्या बात. हा बॉडी टाईट आहे ना.
रील जास्त आले.
आमचे डोळे बघू शकता तुम्ही.
मला समज तू कॅमेरा माझ्याकडे का फिरवला?
झोप झोप झोप. तुम्ही झोपा आता, मी तुम्हाला कल्याणाला की उठवतो.
घरी जाऊन चांगली झोप लागेल.
डोकं टाका तुम्ही. तुम्हाला कोणाला झोपाय बिंदास झोपा, मला झोपायला नाही.
तू तिच्याशी बोलत बसशील, मग आम्हाला झोपणार आज.
नाही मला झोप लागणार.
मी चादर आणली.
अरे यार पहिले बोलला
काय जाऊ दे, सकाळी त्या भैयाचे काढले तर परवडले असते.
जॅकेट आहे बॅगेत.
नको बाबा, तिला वास कसं बनवतो तू बाबा बसलो होतो.
का वास घेतलेला का तू?
किती वास सुटलेला पाहिजे
का वास काय घेतला चादरीत काय केलेलं
काय केलेलं आहे चादरीत, काय केलं त्याचं मला उत्तर हवंय.
मग तुला कसं माहिती वास?
वास येत होता, कसा घाला
तुमच्या नाकात चेंबूर.
कुछ भी.
कसं सांग ना.
चला आता आपला प्रवास आता घरी जाण्याचा आहे. आपण आता कर्जतवरून अवघ्या एक
5 मिनिटात डोंबिवली स्टेशन.
5 मिनिटात डोंबिवलीला पोहोचू आपण.
सव्वा तासात आपण डोंबिवली स्टेशनला पोहोचू.
डोंबिवलीला उतरलोय, झोपा झाला सगळ्यांच्या.
मित्रांनो आपण आता हा तूच बोलून घे.
रोहित दादा एकटा जागा होता,
मी एकटाच जागा होतो बाई.
बाकी सगळ्यांनी झोपा काढल्या.
हा
मी पण जागाच होतो.
हा सपोर्ट असा ठेवला बाटलीला झकाय डोकं.
हो, तो जागा होता, फक्त तुम्हाला डोळे बंद दिसत होते, बाकी जागा होता.
मी जागा होतो कारण की माझ्या हातात फोन होता. मी जागा होतो, फोन होता हातात.
हा हा जागा नव्हता, झोपला होता. फोन होता म्हणजे काय आला फोन, बोट अशी फोन इथं
हा, सायदाच्या हातामध्ये फोन होता पण तो झोपलेला होता.
मग ते फोन म्हणजे जागा.
हाताला आलेला. मित्रांनो घरी आलो, जेवलो वगैरे आणि बाकी सगळे तर झोपले असतील. मला झोपायला काय आपल्याला झोपायला वगैरे काय आवडत नाही. आपण आलो क्रिकेट खेळायला, थोडं अंग मोकळं होईल. चला जरा प्रॅक्टिस करूया, let's go. तर मित्रांनो आपण आता जेवण वगैरे झालं, सगळं झालं छान. आणि महत्त्वाचं म्हणजे आता उद्या आपल्याला काय करायचं आहे. आज तर तुम्ही बघितलं, आज आपण गगनगिरी महाराजांचं मठ बघितलं, जे खोपोलीला स्थायिक आहे, म्हणजे खोपोलीला आहे आणि खूप छान मठ होतं. आजचा एक्सपिरियन्स खरंच छान होता. तर उद्या आपण बघूया, कॉन्सेप्ट शूट करायचं आपल्याला, तो आपल्याला वेस्टला जायचं आहे आणि उद्या आत्ता आणि ते पण जातील मे बी, मला माहीत नाही. मग उद्या त्यांना थांबवायचं आहे आपल्याला. तर बघूया उद्या काय करता येईल. सध्या गुड नाईट, भेटूया उद्या.